ते संपूर्ण जगत खोट आहे. या जगामध्ये सत्याची जाणीव करून देणारे फक्त संत आहेत. ते म्हणतात या जगामध्ये सत्य फक्त ईश्वर आहे. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. जागो उठ कर देखो, जीवन ज्योत उजागर है. सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिव. या जगामध्ये सत्य फक्त भगवंत आहे आणि या सत्याची जाणीव करून देणारे संत आहेत. म्हणून मायबापांनो, या संताचं जर दर्शन आपल्याला झालं तर जीवनामध्ये खूप मोठ्या प्रकारचा लाभ आपल्याला होणार आहे. एकदा नारद मुनींनी भगवान विष्णूला विचारलं की देवा, संत दर्शन झाल्यानंतर कोणता लाभ होतो? त्यावेळेस भगवान विष्णूने सांगितलं नारद मुनींना, तुम्ही हा प्रश्न एका गटरीतल्या किड्याला जाऊन विचारा. कोणाला? किड्याला. नारद मुनी आले आणि त्या किड्याला विचारलं, बाबा संत दर्शन झाल्यानंतर कोणता फायदा होतो? तो किडा जाग्यावरतीच गतप्राण झाला. नंतर 2 दिवसाने भगवान विष्णूने नारद मुनींना सांगितलं, आता हाच प्रश्न तुम्ही मृत्यूलोकामध्ये जा आणि एका सरड्याला विचारा. कोणाला? सरड्याला. नारद मुनी आले, त्या सरड्याला विचारलं, बाबा संत दर्शन झाल्यानंतर कोणता लाभ होतो? पण तो सरडा सुद्धा गतप्राण झाला, मरून गेला. नंतर 2 दिवसांनी नारद मुनी भगवान विष्णूकडे आले. म्हटले आता भगवान विष्णूने सांगितलं, आता हाच प्रश्न तुम्ही एका पोपटाच्या पिल्लाला जाऊन विचारा. कोणाला? पोपटाच्या पिल्लाला. नारद मुनी आले आणि त्याला विचारलं, बाबा संत दर्शन झाल्यानंतर काय लाभ होतो? पण ते सुद्धा मरून गेलं. नंतर 2 दिवसांनी नारद मुनींना भगवान विष्णूने सांगितलं की आता हाच प्रश्न तुम्ही एका गायीच्या वासराला जाऊन विचारा. नारद मुनी आले, त्या गायीच्या वासराला विचारणार तेवढ्यात तर ते मरून खाली पडलं. नंतर 2 दिवसांनी भगवान विष्णूने सांगितलं नारद मुनींना, आता हाच प्रश्न एका राजवाड्यामध्ये एका राजपुत्राने नुकताच जन्म घेतलेला आहे, त्याला जाऊन विचारा. कोणाला? राजाच्या मुलाला. नारद मुनी म्हटले, देवा मी काय तुला मूर्ख वाटतोय काय? कारण आतापर्यंत हाच प्रश्न तुम्ही ज्यांना ज्यांना विचारायला लावला त्यांची काय अवस्था झाली, आणि हा जर राजाचा मुलगा मेला तर माझी काय दशा होईल, राजा मला फासावर देईल.
तेव्हा मात्र भगवान विष्णूने सांगितलं, तुम्ही घाबरू नका, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळवायचं ना, मग तुम्ही जा. नारद मुनी घाबरत घाबरत गेले. गेल्यानंतर राजाने त्यांची मस्त व्यवस्था केली, पूजा केली, बसायला पाट टाकला आणि राजा आतमध्ये गेल्यानंतर नारद मुनी हळूच त्या पाळण्याजवळ गेले आणि त्या पाळण्यातल्या बाळाला विचारलं, नुकत्याच जन्म घेतलेल्या बाळाला, की बाळ, संत दर्शन झाल्यानंतर काय लाभ होतो? त्यावेळेस ते नुकतंच जन्म घेतलेलं बालक बोलायला लागलं, ऋषी, तुम्हाला पहिल्यांदा इथं कुणी पाठवलंय त्यांना घेऊन या. नारद मुनींना आनंद झाला आणि आश्चर्य पण वाटलं. नारद मुनी भगवान विष्णूंना घेऊन त्या ठिकाणी आले आणि आल्यानंतर मग ते बालक बोलायला लागलं, ऋषी, मी पहिल्यांदा एका गटरीतला किडा होतो. कोण होतो? गटरीतला किडा होतो, पण तुमचं दर्शन झालं म्हणून मी सरडा झालो, नंतर तुमचं दर्शन झालं म्हणून मी पोपट झालो, नंतर तुमचं दर्शन झालं मला उच्च पदवी मिळाली, मी वासरू झालो, आणि नंतर तुमचं दर्शन झालं मला अति उच्च पदवी मिळाली, मी मानव झालो, माझं एका मानव देहामध्ये पदार्पण झालं, माझं जन्म मरण संपलं, मी कृतार्थ झालो. हा संत दर्शनाचा फायदा आहे. संत दर्शनी हा लाभ. पद्मना.